दोन्ही राजे माझ्यासमोर असले तरी साताऱ्याची जनता मात्र माझ्याबरोबर आहे, त्यामुळे शरद पवारांच्या विचाराचा विजय होणार. साताऱ्यात शरद पवारांचा शिलेदार मैदानात उतरला आणि आपल्या विजयाचा विश्वासही व्यक्त केला. उदयनराजे, शिवेंद्रराजे दोन राजे समोर असताना शरद पवारांनी मात्र वेगळीच खेळी केली आणि आपल्या खंद्या समर्थकाला मैदानात उतरवलं. साताऱ्यात पवारांची खेळी काय, पवारांचा हुकमी एक्का शशिकांत शिंदे कोण आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महायुतीमध्ये जागा वाटपावरून तिढा कायम असताना इकडं महाविकास आघाडीचं जागा वाटपही पूर्ण झालं. सध्या अनेक लोकसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा सुरू आहे आणि यातलाच एक म्हणजे शरद पवारांना मिळालेला सातारा लोकसभा मतदारसंघही गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. कारण साताऱ्याच्या जागेसाठी युतीमध्ये तर तिढा आहेच, पण जागा वाटप जाहीर होण्याआधीपासून ही महाविकास आघाडीकडून ही जागा शरद पवार गटाला मिळण्याची चिन्ह स्पष्ट होती. पण यावेळी मात्र साताऱ्याचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांचं नाव चर्चेत असलं तरी ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नव्हते. त्यामुळे या ठिकाणी त्यांचे पुत्र sarang patil यांच्या नावाला कराड पाटण भागातून पसंती दिली जात होती. पण असं असलं तरी या ठिकाणी शरद पवार कधीही केव्हाही गेम बदलू शकतात असा अंदाज होता. साताऱ्याच्या जागेसाठी अनेक नावांच्या चर्चा झाल्या, पण अखेर शरद पवारांनी शशिकांत शिंदेंना मैदानात उतरवलं. आता साताऱ्यातला शरद पवारांचा हुकुमी एक्का शशिकांत शिंदे कोण आहे ते बघू. माथाडी कामगारांचे नेते म्हणून शशिकांत शिंदेंना ओळखलं जातं. सातारा जिल्ह्यात आणि विशेष करून जावळी आणि कोरेगावमध्ये शशिकांत शिंदेंची मोठी ताकद आहे. शिंदेंनी विधानसभेत काम केलेले, सध्या ते विधान परिषदेवर आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या महेश शिंदेंनी शशिकांत शिंदेंचा पराभव केला होता, पण पराभवानंतरही ते पक्षात अधिक सक्रिय होऊन काम करत असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर अनेकांनी अजित पवार गटाची वाट धरली होती, मात्र या बंडादरम्यानही शशिकांत शिंदे हे शरद पवारांच्या साथीला असल्याचं पाहायला मिळालं. आताही ते शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून साताऱ्यात काम करताना दिसतात. त्याच कामाची पोचपावती आणि साताऱ्यात त्यांची ग्राउंड लेवलला ताकद बघून शरद पवारांनी त्यांना संधी दिल्याची चर्चा आहे. आता शिंदेंना विजय खरंच सोपा आहे का असा प्रश्न आहे. त्यासाठी इथली राजकीय गणितही समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पूर्वी सातारा दक्षिण आणि सातारा उत्तर असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. मात्र 2009च्या पुनर्रचनेत जो कराड लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होता तो सातारा लोकसभा मतदारसंघात विलीन झाला आणि नव्यानं माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली आणि सातारा हा लोकसभा मतदारसंघ राहिला. आता सध्या सातारा लोकसभा मतदारसंघात वाई, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, सातारा या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. सातारा विधानसभा मतदारसंघातून शिवेंद्रराजे भोसले हे भाजपचे आमदार आहेत, तर कोरेगावमधून महेश शिंदे आणि पाटणमधून shambhuraj desai हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. शिवाय वाईमध्ये अजित पवार गटाचे मकरंद जाधव पाटील हे आमदार आहेत. कराड उत्तरमध्ये शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील तर कराड दक्षिणमधून congress चे पृथ्वीराज चव्हाण हे आमदार आहेत. कागदावर महायुतीची ताकद जास्त असली तरी साताऱ्यात शरद पवारांचंही वर्चस्व आहे.
शरद पवारांनी साताऱ्यातून शशिकांत शिंदेंना उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात महायुतीकडून Udayanraje Bhosale हे मैदानात उतरणार असल्याची शक्यता आहे. आता साताऱ्याच्या जागेसाठी इच्छुक असणारे उदयनराजे दिल्लीवारी करून त्यांची उमेदवारी निश्चित करून आले, पण अजूनही Udayanraje Bhosale हे अधिकृत उमेदवार म्हणून पुढे आलेले नाहीत. मात्र असं असलं तरी महायुतीकडून साताऱ्यात प्रचार सुरू झालेला आहे. महायुतीचा पहिला मेळावा कराडमध्ये तर दुसरा मेळावा वाईमध्ये पार पडला. यावेळी शिवेंद्र राजेंनी आपल्या भाषणातून उदयनराजेंच्या उमेदवारीचे संकेत दिले. त्यामुळे साताऱ्यात शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले अशी कडवी टक्कर पाहायला मिळू शकते. आणि शरद पवारांचा शिलेदार उदयनराजेंना भिडला तर यंदाही 2019 ची पुनरावृत्ती होणार का असा सवाल आहे. असं झालं तर यंदाही शरद पवार साताऱ्यात गेमचेंजर ठरू शकतात. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून उदयनराजे भोसले हे मैदानात होते. ते निवडून आले आणि खासदार देखील झाले. पण अचानक काही महिन्यात खासदारकीचा राजीनामा देत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि साताऱ्यात खासदारकीसाठी पोटनिवडणुका लागल्या. त्यावेळी राष्ट्रवादीकडून शरद पवारांचे विश्वासू आणि त्यांचे जुने मित्र श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या एका सभेत बोलताना शरद पवार म्हणाले होते, लोकसभा उमेदवार निवडीमध्ये माझ्याकडून चूक झाली हे मी जाहीरपणे मान्य करतो, पण मला आनंद आहे की ती चूक सुधारण्यासाठी साताऱ्याच्या घराघरातील तरुण वडीलधारे श्रीनिवास पाटलांना विजयी करतील. तेव्हाच धोधो पाऊस कोसळला आणि त्या पावसाचीही पर्वा न करता शरद पवारांनी त्यांचं भाषण सुरूच ठेवलं आणि त्याचाच फायदा पवारांना झाला. साताऱ्यात भाजपकडून मैदानात उतरलेल्या उदयनराजे भोसलेंचा पराभव झाला. 2019च्या पोटनिवडणुकीतल्या पराभवाची धुसफूस अजूनही भाजपच्या मनात आहे. त्यामुळे यंदाही भाजपकडून उदयनराजे भोसले हे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू आहे. पूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत निवडणूक लढण्याचे संकेत त्यांनी दिलेत. तर दुसरीकडे सातारा लोकसभेत मला उमेदवारी देऊन माझ्या गुरुनं परत एकदा शिष्यावर विश्वास दाखवलाय. 5 वेळा आमदार केलं, मंत्री केलं आणि आता साताऱ्यामधून लोकसभेची उमेदवारी दिल्यानं निष्ठावान कार्यकर्त्यांचा हा विजय सातारा लोकसभेत नक्कीच राष्ट्रवादीचा, शरद पवारांच्या विचाराचा विजय होणार आहे. दोन्ही राजे समोर असले तरी माझ्या बरोबर सातारची जनता असा विश्वास शशिकांत शिंदेंनी व्यक्त केलाय. त्यामुळे यंदाही साताऱ्याची निवडणूक चुरशीची होणार हे नक्की. पण satara हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यानं यंदाही साताऱ्यात शरद पवार सगळा गेम बदलणार का? शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले अशी लढत झाल्यास साताऱ्यात कोण बाजी मारणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.